महाराष्ट्रातील आबालवृद्धांचा आवडता सण म्हणजे गणेश चतुर्थी. 22 ऑगस्टपासून या गणेशोत्सवाला सुरुवात होतीये. कोविड-19मुळे सर्वांचं जनजीवन विस्कळीत झालंय. आताच गणेश मूर्ती बनवणाऱ्या मूर्तिकार देखील अडचणीत सापडलेत. जेव्हा करू तेव्हा खाऊ अशी त्यांची अवस्था आहे. तशातच कोविडच्या प्रादुर्भावामुळे यावर्षी गणेशोत्सवावर देखील कोरोनाचं सावट आहे. तरीही अशा परिस्थितीत बालाजीनगर परिसरातील मूर्तिकारांनी गणपती बनवण्याचं काम जोरदार आणि जोमाने सुरू केलंय. मूर्तिकार आणि त्यांचे कुटुंबीय या मूर्तींवर शेवटचे हात फिरवण्यात व्यस्त आहेत. मनात एकच विश्वास आणि आशा आहे, दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आपण बनवलेल्या मूर्ती विकल्या जातील आणि आपण आपले कुटुंब व्यवस्थितरित्या पोट भरू. गणरायाकडे सर्वांचं एकच साकडं आहे, लवकरच हे जग कोरोनामुक्त व्हावं आणि सर्वांनाच पूर्ववत आयुष्य जगता यावं. प्रतिनिधी RITA Shetiya, Maharashtra news, पुणे। Video पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा महाराष्ट्र न्यूज.